Sarnaik साहेब, अमरावती विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या यांच्या संदर्भातलं आपलं औचित्य.
नाही, माझं एकोणीस तारखेचा वेगळा आहे सर आणि अठरा तारखेचा.
तुम्ही अठरा तारखेचा वाचा.
अठराचा वाचायचा काय? अ, माननीय सभापती महोदय, धन्यवाद. अमरावती विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी हिशोब पावत्या परतावा व ना परतावा रक्कम वेळेवर मिळण्याबाबतचा हा माझा औचित्याचा मुद्दा आहे. अमरावती विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या वेळेवर वितरित केल्या जात नाहीत. तसेच त्या पावत्या देण्यासाठी प्रत्येक काही रक्कम आकारली जाते, हे अत्यंत चुकीचे आहे. सभापती महोदय, भविष्य निर्वाह निधी हिशोब पावत्या मिळत नसल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपली जमा रक्कम कळत नाहीत व त्या त्यांना आर्थिक नियोजन करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. हिशोब पावत्या वितरित न होण्याची समस्या विशेष करून यवतमाळ व अमरावती जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. यवतमाळमध्ये मागील सात ते आठ वर्षापासून हिशोब पावत्या वितरित झालेल्या नाहीत. सभापती महोदय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आपल्या भविष्य निर्वाह निधीच्या संचित रकमेतून मुला मुलींचे विवाह असेल, आजारपण असेल, इतर कामांकरता रक्कम काढत असतात. या संदर्भातील परतावा व ना परतावा प्रस्ताव वेळेवर निकाली निघत नाहीत. कर्मचाऱ्यांना पाच ते सहा महिन्यापर्यंत कधी कधी वाट पाहत बसावी लागते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना विनाकारण त्रास होतो. तरी अमरावती विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या त्यासोबत परतावा व ना परतावा रक्कम मिळण्यासाठी सदर केलेले प्रस्ताव वेळेवर निकाली काढण्यासाठी अशी मागणी काढण्यात यावी, अशी मागणी मी औचित्याच्या या मुद्द्याद्वारे करू करत आहे, शासनाला करत आहे.
श्री सुधाकरजी अडबले. नाही.